हम बहुत ही अ, हम लोग ऑनर फील कर रहे हैं. हमारा ये स- सम्मान किया उन्होंने, तो हमारे हमारा भी अभी फर्ज बन रहा है कि उनका संरक्षण करें, उनको न्याय दिला दे और जो स- समाज कंटक है उससे उनसे छुटकारा हम दे सकते हैं. जय हिंद. कर्तव्य आहे की त्यांचं संरक्षण करायचं. सगळ्या समाजाचं संरक्षण करतं, परंतु वडार समाज विकास संस्था यांनी तो मला इथे अ, बोलावून मान सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो आणि अ, त्यांच्या संस्थेला अ, अ, शुभेच्छा शुभेच्छा देतो की त्यांचं अ, हे जे का संस्था आहे अशीच वाढत राहो.
शिंदे साहेबांनी जे आम्हाला वेळ देण्याचा त्यांनी विचार केला आहे त्याबद्दल आमच्या पूर्ण वडार समाजाला अभिमान वाटतोय. आज त्यांनी जे आजकाल जे पण महाराष्ट्रात कार्यक्रम केलेत, ज्यांच्यासाठी गरिबांसाठी प्रोग्राम वगैरे योजना वगैरे राबवल्या, त्यासाठी आम्हाला भरपूर आनंदाची गोष्ट आहे. आणि आज ते आम्हाला वेळ देत आहेत, ते आम्हाला अभिमान वाटते. त्यांच्यासाठी आम्ही नेहमी तत्पर राहू. आज त्यांना जिथे जिथे आमच्यासाठी मदत लागेल, आमचे समाजाचे कार्यकर्ते जे ते वेळ देत आहेत त्यांना असं आम्ही आम्हाला अभिमान वाटतो की ते आमच्यासाठी वेळ देत आहेत. आम्ही आम्ही त्यांच्यासाठी नेहमी तत्पर राहू, ही आम्ही आमच्याकडनं आश्वासन देतो साहेबांसाठी. तर त्यांनी
समाजासाठी तुम्ही साहेबांकडे काय मागणी करणार आहात?
आजपर्यंत आम्ही काही मागणी केली नाहीये. त्यांनी आम्हा आमच्यासाठी वेळ द्यावं आणि आमचा विचार समाजात म्हणजे महाराष्ट्रामध्ये आमचा विचार आमच्या लोकांमध्ये पोहोचले पाहिजे. आम्ही समाजात आहे, आजपर्यंत आमच्यावर कोणी लक्ष दिलं नाहीये. आज त्यांच्या माध्यमातून जर आम्ही समाजाच्या लोकांमध्ये आलो तर ते आम्हाला लय अभिमान वाटणार.
वडार समाजचा आज उद्घाटन आहे, काय बोलणार त्याच्यामध्ये?
तर आज आम्हाला लय अभिमान वाटते त्यांच्या हस्ते आमचा समाज पहिल्यांदा महाराष्ट्रात पहिला कोणता ऑफिस असेल म्हणजे कार्यालय असेल की ज्या कार्यालयाचं उद्घाटन होते आणि ते पण साहेबांच्या हस्ते, ते आम्हाला लय अभिमान वाटतो.
कांदिवली इथं अखिल वडार समाज विकास संस्था मुंबई इथं आज आमच्या समाजाच्या शाखेचं आज इथं तुम्ही बघू शकतात की आज अनावरण आहे. थेट स्वतः आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ते स्वतःहून इथं या शाखेचं उद्घाटन करणार आहे आणि नक्कीच कुठे ना कुठे आपल्या वडार समाज असेल एवढे, कारण की आज कांदिवलीमध्ये मोठ्या प्रमाणात आपला वडार समाज आहे आणि त्यांना नक्कीच ताकद देण्याचं काम हे आपले एकनाथजी शिंदे साहेब करतात आणि त्यांचे खूप खूप आम्ही आभार मानतो.
आनंदाचा दिवस आहे, कारण कित्येक महिन्यापासून हे जे आज तुम्ही जे सभागृह बघतायत एका समाजाचं अखिल वडार समाज कांदिवली पूर्व हे विधानसभेमध्ये जे येतं आणि कित्येक महिन्यापासून शिंदे साहेबांच्या म्हणजे आम्ही वाट बघत होतो की साहेब या ठिकाणी येतील आणि साहेबांच्या हस्ते आज उद्घाटन होईल. आज तो योग आला आणि योगायोगाने आज साहेब पण येतात आणि आजचा सोमवारचा दिवस पण आहे आणि या पवित्र दिवशी माननीय मुख्यमंत्री आणि आता जे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते आज या समाजकार्याचं उद्घाटन होत आहे आणि या समाजाला साहेबांनी खूप दिलेलं आहे, भरभरून दिलेलं आहे. तर या अशीच सेवा या समाजाने साहेबांसाठी करावी व समाज साहेबां साहेब समाजासाठी खूप काही करत असतात, तशीच कृपादृष्टी साहेबांची राहावी आणि साहेबां आणि या समाजाच्या लोकांनी जे मेहनत करून हे समाज कल्याण उभं केलंय त्यासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा.
आम्हाला खूप अभिमानाची गोष्ट आहे की पहिल्यांदा वडार समाजाच्या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ साहेब शिंदे साहेब उपस्थित राहणार आहे आणि त्यांचे आम्ही हा- मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि वडार समाजतर्फे त्यांच्या मनपूर्वक आम्ही आभार मानणार आहोत. आणि त्यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये बरेचसे असे कामं केलेले आहेत, जसे की लाडकी बहीण योजना वगैरे, त्या माध्यमात आमच्या समाजातले बहीण लाडकी बहिणी त्यांना राखी बांधण्याचा कार्यक्रम सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. तरी त्यांना प्रतिसाद मिळावा हे आम्हाला शिंदे साहेबांची इच्छा आहे. बाकी सर्व त्यांच्यावर आहे आणि कार्यक्रमात त्यांचं भरपूर कामं आहे आणि त्यांनी भरपूर काय कामं चांगले व्यवस्थित केलेले आहे. जय बजरंग, जय वडार, जय हिंद, जय महाराष्ट्र.